नमस्कार. रत्नागिरीच्या टिळकाळी येथील गणपती मारुती देवस्थानापासून आपण आज सुरुवात करतोय. आज आपण जाणार आहोत नाटे या गावापासून थोडंसं पुढे. हा जो परिसर आपण बघता हा रत्नागिरीचा टिळकाळी परिसर आहे. या ठिकाणी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जन्मभूमी आहे. आता इथे उजव्या हाताला तुम्ही बघू शकता, ही जी पिवळी छोटी बिल्डिंग दिसते इथेच त्यांची जन्मभूमी आहे. सध्या जन्मभूमीचं दुरुस्तीचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे ती बंद आहे. आत्ता कोणाला बघायला इथे उपलब्ध नाही. हा संपूर्ण मधला छोटासा जो पॅसेज आहे हा टिळकाळी म्हणून ओळखला जातो. टिळकाळीचं खास वैशिष्ट्य म्हणजे इथे गणपती महोत्सव जो आहे तो अत्यंत पारंपरिक पद्धतीने केला जातो. त्यामध्ये कुठल्याही प्रकारे गुलाल उधळणं, जोरजोरात म्युझिक लावून नाचणं, वेडवाकडं असले प्रकार असत नाही. पारंपरिक ढोल, ताशे आणि लेझिम यांचा वापर इथे केला जातो. तर इथे आपण उजवीकडे वळल्यानंतर समोर तुम्हाला जो रस्ता दिसेल त्या रस्त्याने तुम्हाला किल्ल्यावर जाता येतं. आणि आता आपण डावीकडे वळतोय. इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसणार आहे रत्नागिरीचा आठवडा बाजार परिसर. इथे उजव्या हाताला एक नवीन क्रीडा संकुल झालेलं आहे. त्या ठिकाणी लोकांसाठी फिरण्यासाठी चांगला एक ट्रॅक केला आहे. लोक संध्याकाळी सकाळी व्यायामासाठी इथे येतात. तसंच काही व्यायामाच्या वस्तूही तिथे उपलब्ध आहेत. आता इथून डावीकडे आपण जाणार. हा रस्ता तुम्हाला बाहेर रत्नागिरीच्या बाहेर जाण्यासाठी, कोल्हापूर म्हणा, पावस म्हणा, आणि उजवीकडे जो रस्ता होतो हा आपण किल्ल्याकडेच जातो. तर तुम्हाला किल्ल्यावर जायचं असेल तर उजवीकडे तुम्ही जाऊ शकता. हा जो परिसर इथे सुरू झाला आहे हा परिसर याला म्हणतात आठवडा बाजार परिसर. दर शनिवारी इथे आठवडा बाजार भरतो आणि या ठिकाणी भरपूर गर्दी असते. मग बहुतांशी भाज्या या घाटावरून येतात, कोल्हापूर वगैरे त्या परिसरातून येतात. आठवडा बाजारात पुढे आपण आलो की डाव्या हाताला तुम्हाला राम मंदिर दिसेल. रत्नागिरीतलं एक पुरातन मंदिर आहे आणि तिथून खाली जाणारा जो एरिया त्याला रामाळी म्हणतात.
तर हा रामआळीचा इथे डाव्या हाताला गेलेला रस्ता. इथून आता सरळ पुढे आपण आलो. रत्नागिरीतलं हे जुनं हॉस्पिटल आहे, स्वस्तिक हॉस्पिटल, डॉक्टर चव्हाण यांनी सुरू केलेलं. आता त्यांचं एक मोठं हॉस्पिटल झालेलं आहे. आणि इथे आता उजव्या हाताला जर तुम्ही नजर टाकली तर हा रत्नागिरीचा पूर्वीचा STचा बस स्टँड आहे. गेली 5-6 वर्ष अर्धवट बांधकाम झाल्यामुळे पडू नये. आतमध्ये आता कसलीही सोय नाही, फक्त सिटी बसेस काही तिथून सुटतात, बाकी बाहेर जाणाऱ्या बसेस इथे आता समोर उभी तुम्हाला बस दिसत असेल त्या ठिकाणी थांबते. आणि इथे गर्दी असते बऱ्याच प्रमाणावर, ट्रॅफिक जाम होतं. पण तो बस स्टँड काय होण्याचं अजून लक्षण दिसत नाही. दरवर्षी आश्वासन मिळतं, आता लवकरच सुरू होईल, वर्षभरात काम होईल. प्रत्यक्षात अजून काही झालेलं नाही. त्याच्या पूर्वी पिलरच्या टाकलेल्या सळ्या सुद्धा आता गंजल्या आहेत. हा छोटासा चढ आहे, चढ चढून आला की उजव्या हाताला इथे कलेक्टर ऑफिस मिळेल तुम्हाला, रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालय. जिल्हाधिकाऱ्यांच्या अंडर येणारी जवळजवळ सगळी कार्यालय आता एकत्र या ठिकाणी आहेत. पूर्वी ती अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी होते, आता ते बरंचसं सगळं बंद झालं आणि एका ठिकाणी सगळं आलंय. इथे पुढे ST जरा जाऊन दे समोर. STच्या पुढे तुम्हाला एक इथे स्तंभ दिसेल, याला जयस्तंभ म्हणतात. इथून उजवीकडे आता आपण जाणार. सरळ गेला तर कोल्हापूरचा रस्ता आहे आणि आता इथे उजवीकडे आपण जातोय हा पावस रोड आहे. तर हा जयस्तंभ म्हणजे नेमकं काय, जयस्तंभ म्हणण्याचं कारण काय, तर ह्या ठिकाणी पूर्वी तुम्हाला माहिती असेल की स्वातंत्र्य संग्राम भरपूर झाले, त्यामध्ये जे काही हुतात्मे रत्नागिरी त्या रत्नागिरी जिल्ह्यातनं झाले त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ म्हणून हा एक पिलर उभा करण्यात आलेला आहे. त्याला जयस्तंभ असं नाव दिलंय. स्टेट बँकेची मुख्य शाखा इथे उजव्या हाताला आहे. स्टेट बँकेच्या इथनं थोडं पुढे गेलं की शासकीय ग्रंथालय, त्याची ही मुख्य इमारत इथे आहे. ती समोर तुम्हाला दिसते, शासकीय विभागीय ग्रंथालय किंवा लोकमान्य टिळक स्मारक मंदिर असं त्याला नाव आहे. आत्ताच त्याचं नूतनीकरण झालंय आणि चांगली वास्तू तयार झाली आहे. थोडं इथून आता पुढे आपण गेलो हा एक छोटासा डाव्या हाताला रस्ता होतो, जिथे रत्नागिरीतलं किंबहुना कोकणातलं पहिलं महाविद्यालय गोगटे जोगळेकर कॉलेज इथे आतमध्ये आहे. आणि इथे उजव्या हाताला तुम्हाला दिसतंय रत्नागिरीचं जिल्हा व सत्र न्यायालय. ही सुद्धा पूर्वी छोटीशी बिल्डिंग होती, रिनोव्हेशन सगळं झालं आणि आता एक मोठी चांगली वास्तू तिथे आहे. सगळ्या प्रकारची न्यायालय एकाच ठिकाणी आणण्यात आली आहेत. आता इथे समोर तुम्हाला दिसतोय त्याला भाट्ये पूल म्हणतात, भाट्याची खाडी आणि त्याच्यावरचा हा पूल 1985 साली बहुतेक त्याचं उद्घाटन झालंय. पण मला आठवतंय की मी 8वी 9वी 10वी इथे टेक्निकल हायस्कूलला होतो. इथेच खाली टेक्निकल हायस्कूल आहे, त्या हायस्कूलमध्ये आम्ही यायचो. त्यावेळी बांधकाम सुरू झालं आणि आमची 10वी झाली 85 साली. त्यावेळेला ते बांधकाम संपलं होतं. त्यावेळी 85-86 साली या पुलाचं उद्घाटन झालं. त्यापूर्वी या खाडीतनं पलीकडे जाण्यासाठी शिडाच्या होड्या असत. खाडीच्या अलीकडे रत्नागिरी साईडला आपल्याला त्या होडीत बसावं लागायचं आणि होडीतनं पलीकडे भाट्ये गाव आहे, त्या गावामध्ये आपल्याला जाता यायचं आणि तिथून मग बस पकडून पुढे पावस वगैरे एरियामध्ये जाता यायचं. डायरेक्ट पावसला इकडनं जाण्याची सोय नव्हती त्यावेळी. हा पूल झाल्यानंतर मात्र त्या होड्या आता बंद झाल्या. आता सगळे पुलावरून डायरेक्ट पलीकडे येतात. त्या पूर्वी मात्र त्या होडीतनं जाण्याची एक वेगळीच मजा होती, शिडाच्या होड्या असत. तर हा जो एरिया दिसतो तुम्हाला याला भाट्ये बीच म्हणतात. जवळजवळ हा 1.25 किलोमीटर लांबीचा बीच आहे. व्यायामाला तुम्ही इथे आलात आणि 4 फेऱ्या मारल्यात की तुमचं 5 किलोमीटर चालणं होतं. तर हा जो बीच आहे अत्यंत स्वच्छ, पांढरी माती असलेला, वाळू असलेला बीच. आणि संध्याकाळी इथे आता भरपूर गर्दी असते, सकाळी पण फिरायला अनेक जण येतात इथे. हा बीच झाल्यानंतर पुढे तुम्हाला एक गणपतीचं मंदिर लागेल. असं म्हटलं स्वयंभू गणपतीचं मंदिर आहे ते, झरी विनायक असं त्या गणपतीचं नाव आहे. आता त्या ठिकाणी बसण्याची वगैरे चांगली सोय केली आहे. तिथे सुद्धा उत्सव होतात आणि लोक सुद्धा तिथे संध्याकाळचे वगैरे दर्शनासाठी मुद्दाम येतात. तिथे दर्शन झाल्यानंतर मग ते बीचवर फिरायला जातात. असं झरी विनायकाचं मंदिर आहे. ट्रिप्स चालू झालेल्या आहेत, त्या सहलीच्या गाड्या पण तुम्हाला दिसतील. आणि हे झरी विनायकाचं मंदिर आणि इथून उजवीकडे तो बीच आहे. या बीचवरती तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. फक्त रत्नागिरी किंवा कोकणपट्टीतले जे किनारे आहेत तिथे एक लक्षात ठेवा की पाण्यात जास्त खोल जाऊ नका.
आणि इथला समुद्रकिनारा थोडा विचित्र आहे. पाण्यामध्ये सुरुवातीला काही भाग सपाट आहे आणि नंतर एकदम खोल आहे. तर आपल्याला तो जर अंदाज नाही आला आणि ओटी वगैरे असेल तर माणूस एकदम पटकन खेचला जातो आणि त्या खोलगट भागात जर तो सापडला तर त्यालाही कळत नाही नेमकं काय झालं, तो गटांगळ्या खातो. त्यामुळे अनेकांचे असे प्राण गेलेले आहेत. त्या गुडघाभर पाण्यात गंमत जम्मत ठीक आहे, त्याच्या पुढे शक्यतो जाऊ नका. तसंच दुसरा आता इथला एक विषय आहे कोकणामध्ये विशेषतः, की इथे वळणं भरपूर आहेत आणि काही ठिकाणी तर ब्लाइंड स्पॉट आहेत आणि एकदम वळण आहे. उजव्या हाताला तुम्हाला कदाचित दिसत असेल गजानन महाराजांचं एक मंदिर आहे, अतिशय सुंदर असं मंदिर आहे. हे मंदिर झालं की पुढे गोळपची घाटी म्हणून एक घाट रस्ता सुरू होतो. सगळ्यांना माझी विनंती आहे की अत्यंत सावकाश तिथे गाड्या चालवा. तर ही बघा घाटी, घाटीत आता थोडंसं काम पण चालू आहे. पण इथले जर तुम्ही ही वळणं बघितली तर एकदम शार्प वळणं आहेत आणि कंट्रोल होत नाहीत गाड्या. स्पीडमध्ये तुम्ही असाल तर सुरुवातीलाच थोडंसं लोअर गिअरवर गाडी चालवा आणि जास्त ब्रेकिंग न करता गाडी चालवा, कारण जेवढं जास्त तुम्ही ब्रेकिंग कराल तेवढे तुमचे ब्रेक पॅड्स सुद्धा गरम होतात आणि काही वेळेला अचानक ब्रेक फेल होतो. उजव्या हाताला जो रस्ता दिसतोय तुम्हाला हा इथल्याच एका रणपार नावाच्या गावात जातो आणि हा दुसरा उजवीकडचा जो रस्ता आहे हा पूर्वीच्या जुन्या गावामध्ये जातो, जिथून पूर्वी पावसला जाण्यासाठी रस्ता होता. तर तो जो गावातनं जाणारा रस्ता होता तो अतिशय छोटा आहे, म्हणजे एक बस तिथे आली की दुसऱ्या मोठ्या गाडीला जाताच येणार नाही अशा प्रकारचा रस्ता आहे. आणि मग कायम तिथे ट्रॅफिक जाम, भांडणं, मारामाऱ्या असे प्रसंग व्हायला लागले. नंतर मग हा रस्ता बायपास म्हणून तयार करण्यात आला. मोह असतो, की मी पुढे कसा जाईन, आणि त्या ह्याच्यात आपण पटकन स्पीड वाढवतो. आता इथलं सुद्धा हे समोर वळण दिसतंय बघा, पलीकडनं उतरून येणाऱ्या गाड्या अजिबात दिसत नाहीत. आणि इथे तुम्ही स्पीडमध्ये आलात की तुमची गाडी बाहेर फेकली जाते किंवा तुम्हाला उजव्या लेनमध्ये येऊन वळवायला लागते. मग अशा वेळेला समोर येणाऱ्या गाडीबरोबर तुमचा अपघात होऊ शकतो. आता इथे घाटी संपता संपता इथे तीव्र उतार आहे आणि जवळजवळ काटकोनातलं एक वळण आहे. इथे अत्यंत सावधपणे गाडी चालवा. तर हे जे वळण येतं तिथे एक रस्ता डावीकडे जातो, तो पुन्हा देवदे मार्गे पुढे नॅशनल हायवे 66 ला जाऊन मिळतो, म्हणजे तिथून लांजा जवळ येतं. आणि आता आपण वळतोय उजवीकडे, हा रस्ता जातो खाली पावसला. त्या मागाशी डावीकडे जी बस तुमची होती ती बघितली, तो रस्ता पुढे देवद्यात बाहेर पडतो, म्हणजे नॅशनल हायवे 66 ला बाहेर पडतो. इथे डावीकडे आता स्वामी स्वरूपानंदांचं मंदिर आहे. तर हा छोटा एक चढ चढून गेल्यावर उजव्या हाताला एक रस्ता होतो, त्या रस्त्याने तुम्ही गणेश गुळे म्हणून जे पर्यटन स्थळ आहे आणि गणपतीचं मंदिर आहे, स्वयंभू गणपती, त्या मंदिराकडे तुम्हाला जाता येतं. हा चढ संपल्यावर लगेचच उजव्या हाताला रस्ता आहे, तुम्हाला आता दिसत असेल तो रस्ता. हा स्पीड ब्रेकर आला, स्पीड ब्रेकर पासून बरोबर उजव्या हाताला आहे. फक्त छोटासा रस्ता आहे, सावकाश गाडी चालवायला लागते. प्रस्तावित कोस्टल हायवे कधी होतोय बघायचा, पण कोस्टल हायवेसाठी हा प्रस्तावित रोड आहे. तर इथून पुढे कदाचित हा 4 पदरी हायवे सुद्धा होईल, पण सध्या हा आहे, हा रस्ता सुद्धा छान आहे. तरी दोनच लेन असल्या तरी भरपूर निसर्गाने वेढलेला असा हा परिसर आहे. ही आमची लाडकी लाल परी ST महामंडळाची बस. पूर्वीचा सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय होता. बसमधनं जायचं म्हणजे त्यावेळेस आम्हाला केवढं मोठं वाटायचं बसमधला प्रवास. सगळा लवाजमा घेऊन, खाण्याचे पदार्थ घेऊन, अगदी जोडीला पॉकिन्सच्या गोळ्या, असं एक ते मोठा सोहळा असायचा. हा एक आमचा आवडता त्यावेळी भाग होता. पावसकर वाडी असं त्याला म्हणतात, त्या पावसकर स्टॉप म्हणतात. ते कायम वेगवेगळ्या रंगाच्या बोगनवेल तुम्हाला बघायला मिळतील, कायम फुललेल्या असतात. घाटी उतरून गेलात की एक रस्ता डावीकडे खाली जातो, तो पूर्णगड गाव आणि पूर्णगड किल्ल्याला जातो. आणि सरळ गेलात की पुढे एक पूल लागेल, त्या पुलावरनं तुम्हाला जाता येतं पुढे कशेळीकडे. थांब रे बाबा, मी पुढे जातो, मग जा.
हे बघा, हा जो सरळ गेलेला रस्ता हा पूर्णगड किल्ल्याकडे जातो गावात. आणि आता आपण जाणार आहोत गावाला बायपास करून पूर्णगडचा जो पूल आहे त्या पुलावरनं पुढे कशेळीकडे. हा पूर्णगडचा पूल. पूर्वी या ठिकाणी सुद्धा खाडीतनं पलीकडे जाण्यासाठी शिडाच्या होड्या होत्या. त्या बस जी यायची इथे पूर्णगड गावात इथे अलीकडे यायची, तिथनं होडीतनं पलीकडे जायचं. पलीकडे गावखडी नावाचं गाव आहे, त्या गावखडीला उतरायचं आणि तिथे दुसरी बस पकडून पुढे जायचं. त्या कनेक्टिंग बसेस जर मॅच नाही झाल्या तर मग तिकडे जाऊन तुम्हाला थांबून बसायला. तिथे गावखडी गाव लागतं, त्या गावातनं सुद्धा तुम्ही पुन्हा ह्याच रस्त्याला वर जाऊ शकता. आपण त्या गावात जात नाही, आपण सरळ जातोय. आणि इथे पुढे आला की उजव्या हाताला तुम्हाला ही सुरूची झाडं दिसत आहेत, त्याला म्हणतात गावखडी बीच. इथे सुद्धा फिरायला अनेक जण येतात. चांगला बीच आहे, स्वच्छ बीच आहे. आणि या बीचचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे इथे कासव संवर्धन केंद्र आहे. रिडले जातीची जी कासवं आहेत त्यांची मादी ज्यावेळेला इथे समुद्राच्या किनाऱ्यावर येऊन अंडी घालते, तर ही अंडी त्या संवर्धन केंद्रामध्ये आणून ती योग्य पद्धतीने पुन्हा त्यांच्यासाठी खड्डे करून ती आत ठेवली जातात. आणि मग ज्या वेळेला त्यातनं पिल्लं बाहेर यायला लागतात त्यावेळी त्या पिलांना समुद्र किनाऱ्यावर नेऊन सोडलं जातं. ती छोटी छोटीशी पिल्लं अक्षरशः आपल्या हाताच्या तळव्यावर मावतील एवढीशी पिल्लं असतात, पण ती बरोबर पाण्याकडे जातात. त्यांना तुम्ही वाळूत कुठेही सोडा ते पाण्यात जातात. आणि ते बघण्यासाठी आता भरपूर लोक येतात इथे. अशाच प्रकारचा एक उत्सव वेळास म्हणून गाव आहे, तिकडेही होतो. स्थानिक लोक किंवा काही अन्य लोक ही अंडी उकरून काढतात आणि ती खातात.
त्याच्यावर आता बंदी घालण्यात आलेली आहे, बंदी आहे पूर्णपणे. ही कासवांची जी अंडी आहेत ती आता तुम्ही काढू शकत नाही. आणि आता कासवांची शिकार किंवा कासवांची अंडी घेणं हा आता कायद्यानं गुन्हा आहे. या रस्त्याला जी कमान दिसते तुम्हाला, त्या कमानीकडून उजवीकडे एक रस्ता जातो कशेळी गावामध्ये. आणि कशेळी गावाचं वैशिष्ट्य आहे की त्या ठिकाणी सूर्याचं मंदिर आहे, कनकादित्य मंदिर असं नाव आहे त्याचं. आणि भारतातलं हे दुसरं सूर्य मंदिर आहे. भारतात फक्त दोन ठिकाणी सूर्य मंदिर आहे, एक कोणार्क आणि हे दुसरं कशेळी. तर या ठिकाणी पुरातन वास्तूमधलं ते मंदिर आहे, जुन्या पद्धतीचं मंदिर आहे. इथे पुढे जर बघितलं गावाची सुरुवात होते, इथे 2-3 ठिकाणी स्पीड ब्रेकर आहेत. लोक स्पीडमध्ये येतात आणि दाणकन गाड्या उडवतात. हे बघा, इथे हा स्पीड ब्रेकर आहे. आपल्याला वाटतं छोटासा आहे पण बऱ्यापैकी स्पीड ब्रेकर आहे ते. तर इथे सावकाश गाडी न्या. सावकाश नेण्यामागचा दोन उद्देश आहेत, एक म्हणजे वस्ती आहे म्हणून सावकाश, आणि दुसरं तुमच्या गाडीची काळजी म्हणून. आपल्याला माहिती असेल की समोर आपल्या गाडीत एक इंजिन आहे आणि त्या इंजिनला 3 माउंट असतात ज्याच्यावरती ते आपल्या बॉडीवर बसतं. त्यातला जो उजव्या हाताचा माउंट असतो, उजव्या चाकाच्या वर, तो माउंट बऱ्याच वेळेला हादरे बसून दणके बसून खराब होतो आणि इंजिन मग नंतर व्हायब्रेट व्हायला सुरुवात होते. म्हणजे इंजिनची जी व्हायब्रेशन्स आहेत ती सगळी व्हायब्रेशन्स तुम्हाला गाडीत जाणवतात आणि ती एवढी जाणवतात की स्टिअरिंग सुद्धा तुमचं व्हायब्रेट व्हायला लागतं. आपल्याला समजत नाही नेमकं काय होतंय. स्टिअरिंग व्हायब्रेट होतं, तुम्ही जर दरवाजाला हात लावलात तर दरवाजा सुद्धा तुम्हाला व्हायब्रेट झालेला जाणवतो. तर बऱ्याच वेळेला ते माउंट खराब होतं. तर माउंटची जी किंमत आहे नाही म्हटलं तरी कमीत कमी 1800-2000 रुपये आहे त्याच्यावरतीच. तर हा इथला एक दुसरा घाट आहे, हा सुद्धा एकदम तीव्र वळण असलेला घाट आहे आणि चढ आहे आता आपल्याला जाताना. तर इथे सुद्धा गाडी सावकाश चालवा. बाकी हा रस्ता बघा, असे वळणा वळणाचे घाटाचे रस्ते गाडी चालवायला मस्त असतात, एन्जॉय करता येतं. त्या नॅशनल हायवे, स्टेट हायवे जे स्ट्रेट बनवलेले आहेत एक्सप्रेस वे, तिथे तुम्ही लवकर पोहोचता याच्याबद्दल दुमत नाही. पण ही जी सिनरी आणि हे व्ह्यूज तुम्ही एन्जॉय इथे करताय ते तिथे तुम्हाला एन्जॉय करायला मिळत नाही. तिथे आपला नुसता ॲक्सिलेटरवरती पाय द्यायचा आणि बसून राहायचं. या ठिकाणी तुम्हाला एन्जॉय करता येईल.
आणि या पंपाच्या थोडं पुढे उजव्या हाताला एक रस्ता जातो, त्या रस्त्याने पण तुम्ही कशेळी गावात जाऊ शकता. तसंच त्याच रस्त्याने तुम्हाला कशेळीमधला जो बीच आहे त्याला देवगड म्हणतात, चांगला पिकनिक स्पॉट आहे, तिथेही तुम्हाला जायचं असेल तर ह्या रस्त्याला तुम्हाला जाता येईल. इथे बोर्ड लिहिलेला आहे बघा, सावरे फाटा कनकादित्य मंदिर. हा उजव्या हाताला रस्ता आहे, या रस्त्याने तुम्हाला गावात जाता येतं. आता ही नवीन एक घाटी इथे लागेल, आडिवरे गावाची घाटी म्हणतात. घाटी संपली की महाकालीचं मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे देवीचं. या ठिकाणी देखील पारंपरिक उत्सव होतात. नवरात्र उत्सव इथला मोठा असतो खूप. घाटी संपली की बस स्टँड लागेल, आडिवरे गावाचा बस स्टॉप आहे. आणि तिथेच उजव्या हाताला एक छोटा रस्ता जातो, तिथे भक्त निवास आहे. त्या ठिकाणी राहण्याची चांगली व्यवस्था देवस्थानने केलेली आहे. इथे तुम्हाला बोर्ड दिसेल, हा बघा भक्त निवास. आणि हे समोर दिसतंय महाकाली देवस्थान, महालक्ष्मीचं मंदिर आहे. आणि इकडनं आता हा छोटासा रस्ता जातो, हा आडिवरेतलं जे छोटी वस्ती आहे मधली त्यातून पुढे जाईल. आणि नंतर मग इथून पुढे आपण सिंधुदुर्ग रस्त्याला लागू परत. तर इथे सुद्धा जरा सावकाश गाड्या चालवा, कारण अगदी रस्त्याला लागून घर आहेत. काही वेळेला घरातली मुलं पटकन खेळत बाहेर येतात. काही आडिवरे गावातनं पुढे आल्यानंतर एक घाटी आहे, ही तर खूपच धोकादायक आहे. इथे खूप फसवी वळणं आहेत. आता इथे पुढे कसं वळण येतं, एकदम 90 अंशामध्ये वळायचंय आणि एकदम तीव्र चढ आहे. बऱ्याच जणांच्या गाड्या इथे बंद पडतात. आता हे वळण बघा, वाटतं की सोपं साधं साधं वळण आहे, पण पुढे बघा एकदम चढ आहे. हे इथे सुरुवातीलाच हे बघा, म्हणजे जरा जरी जजमेंट चुकलं आणि गाडी जर पूर्ण भरलेली असेल तर तिसऱ्या गिअरवर सुद्धा गाडी इथे चढणं शक्य नाही. तर सुरुवातीलाच सेकंड गिअर घ्या किंवा फर्स्ट गिअर घ्या आणि स्पीड लिमिट ठेवा. स्पीडमध्ये आपण येतो, आपल्याला वाटतं काय नेहमीसारखं वळण आहे, पण एक अत्यंत फसवं वळण आहे. फक्त ह्या रस्त्यावर आत्ता तुम्हाला रखरखाट जाणवतोय, कारण ऊन पण प्रचंड आहे. बाहेर आता 30 डिग्री टेम्परेचर दाखवतोय. पावसाळ्यात मात्र हा मस्त फिरण्यासाठी अत्यंत योग्य असा रस्ता आहे.
छान छान वाटतं. हे गवत असतं सगळीकडे, हिरवंगार गवत झालेलं असतं, त्या फिरायला पण इथे मस्त वाटतं. तर इथे आपण आलोय, हे धारतळे गाव आहे. धारतळे गावाचा फाटा आहे इथे. फाट्याचा अर्थ जंक्शन आहे. इथून जर तुम्ही सरळ गेलात तर राजापूरला जाता. राजापूर साधारण 20-21 किलोमीटर आहे. आणि इथून उजवीकडे वळलात तर उजवीकडे नाटे नावाचं गाव येतं, त्या गावाकडे तुम्ही जाता. आणि इथे पोलीस चेकपोस्ट आहे, कारण गोव्याकडनं येणारी लोक बऱ्याच वेळेला ह्या रस्त्याने येतात, त्यामुळे चेकिंगसाठी ते पोस्ट ते बनवलेलं आहे. पावसाळ्यामध्ये तर अत्यंत विहंगम असं दृश्य बघायला मिळतं. नागमोडी वळणं, त्याच्यात मध्येच दिसणार आहे गाव. आम्हाला ST बस आहे, त्यांना पुढे जायला देऊया आपण. आणि त्या ST मध्ये शाळेतली मुलं पण दिसत आहेत, शाळा सुटलेली आहे, त्यांना आता घरी जायची गडबड आहे, आपल्याला काय सावकाश जायचं आहे. ते गाव आहे नाटे गाव. वास्तविक इथे शंकराचं मंदिर आहे, त्याचं नाव आहे नाटेश्वर. कदाचित त्या नावावरनं त्या गावाला नाटे असं नाव पडलं असेल. आणि इथे नाटेगावचं जंक्शन आलंय. इथून पुढे तुम्हाला दोन रस्ते मिळतील. ती आता बस जिथे उभी आहे तिथून तुम्ही सरळ पुढे गेलात आंबोळगड नावाचं गाव आहे. आंबोळगडला तसं बघण्यासारखं काही नाही, टेबल प्लॉट आहे आणि खाली अथांग असा समुद्र आहे. आणि आता आपण डावीकडे वळतोय, हा रस्ता जातो पुढे सिंधुदुर्गाकडे. आणि समोर तुम्हाला कदाचित तो पूल दिसला असेल आता थोडासा, त्या पुलावरूनच आपल्याला पलीकडे जायचंय ही घाटी संपल्यावर. पुलाच्या खाली एक गाव आहे, त्याचं नाव आहे धाऊलवल्ली. तिथे उजव्या हाताला जर तुमच्या बघण्यात आलं असेल, भरपूर झाडं दिसतात पाण्यामध्ये, त्याला खारफुटी किंवा मॅनग्रोव्ह म्हणतात. तर ही खारफुटी जी आहे ही वाढवण्याचं काम सरकारकडनं सुरू आहे. पूर्वी ही झाडं तोडून टाकली जायची, स्थानिक लोक जी असायची ती तोडून टाकायचे. आता ती झाडं लावण्याचे उपक्रम हाती घेतलेले आहेत. त्याचे अनेक कारण आहेत. त्यातलं एक कारण महत्वाचं म्हणजे ही झाडं पाण्यामध्ये ऑक्सिजन सोडतात आणि तो ऑक्सिजन पाण्यात सोडल्यामुळे पाण्यातल्या ऑक्सिजनची पातळी वाढते, प्रमाण वाढतं आणि माशांची पैदास चांगली होते.
दुसरी गोष्ट अशी आहे, काही वर्षांपूर्वी सुनामीचा फटका इथे सुद्धा किनारपट्टीला बऱ्यापैकी मिळाला होता. तर सुनामीमध्ये ही झाडं जर असतील तर हे प्रयोगामधून सिद्ध झालेलं आहे की खारफुटीची झाडं सुनामीच्या पाण्याला थोपवतात. म्हणजे सुनामीचा जो लाटेचा जोर असतो तो खारफुटीमुळे कमी होतो, त्यामुळे किनाऱ्यावर नुकसान होण्याचे प्रमाण किंवा चान्सेस कमी होतात. त्यामुळे आता सरकारने ही खारफुटीची झाडं लावण्यासाठी विशेष प्रयत्न केलेले आहेत. तर हा इथे पूल आला, हा अखंड असा मस्त मोठाच्या मोठा लांबच्या लांब पूल आहे. त्या पुलावरनं जाण्यात सुद्धा मजा वाटते. इथे मध्ये सुद्धा काही काही ठिकाणी खारफुटीची बेटं आलेली आहेत, पण किनाऱ्यावरती जी खारफुटी आहे त्या खारफुटीचं महत्व जास्त आहे. त्याचे आत्ताच मी तुम्हाला फायदे सांगितले. याच्यानंतर आपण Drone शूटिंग पण बघणार आहोत. हा सरळ रस्ता आहे, त्यानेच आपल्याला जायचं आहे.